नमस्कार. जसं मी विद्यार्थ्यांना सांगितलं की अरे की माझं पी एच डीचं आचार्य पदवीचं उद्देश हे होतं की प्रत्येक देशाने सर्व वस्तू स्वतःच्या देशात तयार केला केल्यात तर ते सर्व देश स्वावलंबी, स्वतंत्र आणि आत काय आत्मसंपन्न. त्यानंतर मग काय तुम्ही जे म्हणाल ते होऊ शकतं, म्हणजे की स्वावलंबी. त्यानंतर मग आपण आपण स्वावलंबी वापरलं तर दुसरे दुसरे शब्द वापरतात, ठीक आहे. तर एक स्वयंपूर्ण होऊ शकतो तो देश, ठीक आहे. तर लगेच मग विद्यार्थ्यांनी विचारलं, लहान मुलांनी विचारलं की दासबोध जो लिहिला त्याचा उद्देश काय? तर याच्यात समर्थांनी सांगितलेलं आहे की दासबोधाचा उद्देश असा आहे की माणूस पहिली गोष्ट त्याला आत्मज्ञान होतं, तो चांगल्या मार्गावर येतो आणि त्याचे हाड, जसे स्वामी विवेकानंदांना ज्ञान आपले समर्थ त्यांचे सद्गुरू रामकृष्ण परमहंस म्हणाले की तुझी हाडं कामं करतील, तसं आपल्याकडनं देव जे योग्य आहे तेच काम करून घेतो. आणि कसं विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे, असं आपण त्या भगवंताशी एकरूप होतो, योगी होतो आणि नंतर मग आपलं जे जीवनभर जीवन होतं ते अगदी भक्तिमार्गाचं होऊन जातं. भक्तियोग, राजयोग जे म्हणतात ते सगळं घडायला लागतं आपल्या हातून, ठीक आहे. आणि प्रत्येक डोळ्याचे उघड झापेने, हृदयाच्या प्रत्येक ठोक्याने, प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक विचारागणिक चोवीस तास जन्मभर तसं काम होतं, असं समर्थ रामदास म्हणतात. आता याला ज्या ओव्या त्यांनी सांगितलेल्या आहे त्या पण आपण बघूया. ग्रंथानाम दासबोध, गुरु शिष्यांचा संवाद, येथ बोलीला विशद भक्तिमार्ग. की हा दासबोध ग्रंथ आहे, याच्यात गुरु शिष्यांचा संवाद आहे. कधी कधी वितंडवाद, कधी कधी काय म्हणजे वादविवाद झालेला आपल्याला वाटतो बरेचदा त्या ओव्या वाचल्यावर, पण तसं नाही आहे. त्या वादविवादामधनं, त्या वितंडवादामधनंही त्यांनी शेवटी संवाद काढलेला आहे आणि त्याचा म्हणजे त्यांनी अगदी नास्तिकापासून आस्तिकापर्यंत सगळ्यांना त्यांनी चांगल्या मार्गांना लावलेलं आहे. खरं पाहिलं तर तुम्ही बघा की इतके सुंदर संवाद आणि वितंडवाद सगळं काही आहे त्याच्यात. आणि जबरदस्त त्यांना मग त्यांना ते कन्व्हिन्स करतात की हो तू म्हणतो ते बरोबर आहे, जो नास्तिक व्यक्ती आहे त्याला, पण तुझा कशावर तरी विश्वास आहे ना? तो म्हणतो हो आईवर विश्वास आहे. हा मग तुझी आईच गुरु झाली रे बेटा. त्या प्रकारे ते सांगतायत एका आईसारखं, कधी कधी बाबांसारखं सांगतात, कधी कधी आजोबांसारखं, कधी लहान मुलांसारखं. ग्रंथानाम दासबोध, गुरु शिष्यांचा संवाद, येथ बोलीला विशद भक्तिमार्ग. भक्तिमार्ग सांगितलेला आहे. विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे, की आपण भगवंतापासून वेगळे नाही आहोत, त्यालाच भक्त म्हणतात. युजे युंजती योगा, भगवंताशी एकरूप झाला आपला जीव, शिवाशी एकरूप झाला अनंतकोटी ब्रह्मांड नायकाशी, तर आपल्यात आणि भगवंतामध्ये काही फरक नाही राहत आणि तो भगवंत आपल्याकडनं सगळं कामं करून घेतो. मग त्यानुसार प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, pulse beat, heart pulse beats, heart beats, डोळ्यांची उघडझाप, प्रत्येक विचार, प्रत्येक काम, पेशी पेशीतून आपल्याला भगवंत आपल्याकडनं काम करून घेतो. भक्ती मार्ग जन्मभर चोवीस तास. भक्तीचे नि योग्य देव निश्चय पावती मानव ऐसा आहे अभिप्राय ये ग्रंथी. की भक्तीमुळे भगवंताशी योग होतो, आपला जीव परमात्म्याशी एकरूप होतो आणि निश्चित आपण मानवी जीवनाची धन्यता पावतो. आणि हेच याचा म्हणजे विस्तारपूर्वक आणि याचं मत आणि अभिप्राय अभिप्रायांनी सांगितलेलं आहे याच्यात. अभिप्राय म्हणजे अभिप्राय. मुख्य ब्रह्माचा निश्चय, नाना मतांचा निश्चय, आपण कोण हा निश्चय बोलिला असे. की ते ब्रह्माचं ब्रह्मतत्व कसं सर्वत्र आहे, त्या ब्रह्मतत्वामुळे पंचमहाभूत आणि कित्येक जीव कसे काय झालेले आहे, एकोहम बहुस्या, हे सगळं आणि असे कित्येक मत मतांतर इथे सांगितलेले आहे. आपण कोण हा निश्चय हे पण बोललेलं आहे की आपण कोण आहोत, आपण मानवी जन्माला का आलेलो आहे, त्याचं पण याच्यात त्यांनी सांगितलंय की कसं आपण आत्मज्ञान मिळायचं आणि त्या आत्मज्ञानामध्ये कसं सतत राहायचं. नाना ग्रंथांच्या संमती, उपनिषदे वेदांत श्रुती, आपण आणि मुख्य आत्मप्रचिती शास्त्रेसहित. की नाना ग्रंथांच्या संमतीस, नाना ग्रंथांचे इथे उदाहरण दिलेलं आहे, त्यांचा सारांश दिलेला आहे, त्याच्यात उपनिषद आलंय, वेदांत आलंय, श्रुती स्मृती सगळं काय आलं. आणि मुख्य आत्मप्रचिती, मुख्य म्हणजे त्यांनी स्वतः आत्मज्ञान मिळवलं, नंतर मग शास्त्राचा आधार देऊन सांगितलं की मी जे बोलतोय ते त्याला शास्त्राचा पण आधार आहे. किती सुंदर बघा की रेफरन्स टू कॉन्टेक्स्ट दिलेला आहे. आमच्या पीएच डी मध्ये असतं की तू कशावरनं बोलतोय, तर पूर्वी याच्यावर रिसर्च झालेला आहे आणि याच्यावर त्यांनी हे उदाहरण दिलेलं आहे आणि तेच मी इथे लिहिलेलं आहे आणि त्याच्या सकट उदाहरणासकट आणि पेज नंबर वगैरे सगळं <laughs> लिहिलेलं आहे अशा प्रकारे. आता श्रवण केलियाचे फळ, क्रिया क्रिया पालटे तत्काळ, तुटे संशयाचे मूळ एकसळा. की श्रवण केल्याचं फळ काय की आपली क्रिया तत्काळ पालटते. जसे हाडही कामं करायला लागतील, जसे स्वामी विवेकानंदांना रामकृष्ण परमहंसांनी म्हटलं, तसं प्रत्येक व्यक्ती शक्तीचे सगळे त्यांची क्रिया पालटून जाईल आहे आणि त्यांचा संशय मुळातून नष्ट होऊन जाईल आहे आणि सतत ते भगवंताशी एकरूप राहतील आणि चोवीस तास सातही दिवस आणि पूर्ण जन्मभर त्यांच्याकडून भगवंत त्याचंच कार्य करून घेतील आहे. त्याला आत्मज्ञानी तर करतील करतीलच भगवंत, पण त्याच्याकडनं तेच काम करून घेतील. याला भक्ती म्हणतात. मार्ग सापडे सुगम, न लगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे. की आपला सुगम मार्ग त्याला सापडतो, दुर्गमता त्याच्या जीवनात निघून जाते. याचा अर्थ असा नाही की सगळे एकदम श्रीमंत झाले त्यांना काहीच काम नाही करायचं वगैरे, असं नाही. की ज्यावेळी ज्या ठिकाणी ज्या पण प्रकारे तुम्ही जीवन जगताय, गरीब असो श्रीमंत असो काही असो, हे काम करत असो ते काम करत असो, तो काही पण असो, पण त्याची ती दुर्गमता जी मनातली असते, मनातली जी अडी असते ती निघून जाते आणि त्याला सतत सायुज्य मुक्तीच्या मार्गाने घेऊन जातो भगवंत, सतत आत्मज्ञानाच्या मार्गाने घेऊन जातो, सतत भक्ती मार्गावर घेऊन जातो भगवंत आणि त्याचं जीवन धन्य करतो. असं या दासबोधामध्ये सांगितलं आहे आणि हेच दासबोधाचं उद्देश आहे.
की सगळ्यांच्या जीवनातली जी इमर्जन्सी आहे, बिहेवियरल इमर्जन्सी, कोण सगळ्यांनी चांगलं वागावं, ही समर्थ ती उद्देशपूर्ती करतात आणि सगळ्यांचं जीवन धन्य करून टाकतात. आणि मग सगळेच आत्मज्ञानी झाले, सगळंच चांगलं झालं तर काय होईल? स्वानंद बोध पाटण सर्वत्र निर्माण होईल, जसे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. समर्थ रामदास म्हणतात की सगळीकडे आनंदवन भुवन निर्माण होईल. गीत गीतेमध्ये सांगितलं तसं आत्मज्ञानाच्या सगळ्याच्या सगळे आत्मज्ञानी व्हायला लागतील. जसं ज्ञानेश्वरांनी शेवटी पसायदान मागितलं मागितलं तसं ते पूर्ण त्यांचं पसायदान पूर्ण होईल आहे. रामराज्य होईल सगळीकडे. आपण म्हणतो तसं सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स, त्याच्याही पलीकडे सुप्रीम डेव्हलपमेंट गोल, प्रत्येक व्यक्ती शक्ती शक्ती जी आहे ती योग्य होऊन जाईल आहे. एकदम सामर्थ्यशाली म्हणतात तसं एक नम्रतेने एक सामर्थ्यशाली जीवन जगेल आहे. इतकं सुंदर होऊन जाईल सगळं, आनंदवन भुवन सर्वत्र होईल आहे. कृष्णमय जग, राममय जग, देवीमय जग, रा सगळं म्हणजे कसं सगळीकडे सगळे समजदार लोक राहतील आणि हे जीवन एकदम सुफल सफल आणि संपन्न होऊन जाईल सगळ्यांचं. बघा, सगळ्याच ग्रंथांमध्ये सगळ्याच म्हणजे संतांनी एकच गोष्ट सांगितली आणि ती पण हीच आहे. आपण बघू म्हणजे ज्ञानेश्वरी आणि रामायणाचं आणि महाभारताचं एम काय ते पण बघूया. ठीक आहे. तर आपण असं समर्थांची जी इच्छा आहे की आपण एक सुफल संपन्न भक्तिमय योगमय आपण जीवन चोवीस तास सातही दिवस आणि जन्मभर प्रत्येक हृदयाच्या ठोकाने, प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक विचारागणिक, प्रत्येक डोळ्याच्या उघड झापीने आपण असं पूर्ण जीवनभर आपण जगूया. इतकं सुंदर जीवन. ठीक आहे, धन्यवाद. आणि हेच उद्देश आहे दासबोधाचं. धन्यवाद.